साहेब, महागाई लई वाढल्या हो, काय त्याच्यावर काय उपाय?
कोण म्हणते महागाई वाढल्यावर? तू मला खरं सांग, महागाई वाढल्या, महागाई वाढल्या, ही जनता कायम रडतच असते. तुला सांगतो, आता 50 रुपयाची क्वार्टर 250 का 300 रुपये झाले.
होय.
10 रुपयाचा मावा पण 40 रुपये, 50 रुपये झाला.
<laughs> होय.
दिवसातनं चार चार पाच पाच खायचं.
होय.
आज तुला सांगतो, प्रत्येकाच्या अँड्रॉइड मोबाईल असतो, गरीब गरीब म्हणायचे.
होय.
गाड्या आहे प्रत्येक घरात दोन दोन तीन तीन, पेट्रोलला पैसे आहे, ते मोबाईल चार्जिंग करा यांच्याकडे पैसे आहे, ती महागाई नाही. केबलमध्ये घरात TV, colour बिलर केबल ते चालते. आता फुकट धान्य नाही मिळालं, गव्हर्नमेंट धान्य देते. तुला सांगतो, गहू तांदूळ. आता संसार करायला किती लागते? माझ्या हिशोबानं 4 जणांचा संसार महिन्याला माहिती 10 ते 15 हजारमध्ये संसार होते. करायची इच्छा पाहिजे. तुला सांगतो, एक भाजी, एक आमटी, हा भात, चपाती, चैन्या करायला तुम्हाला पाहिजे आणि चैन्याच्या वस्तू पाहिजे.
होय.
आणि महागाई आता परवा मी ते ह्याला वाचलं, पाडव्याला कोटी रुपयाची उलाढाल झाली. आज एक हॉटेल तर रात्री रिकामं दिसतंय बघ, सगळी हॉटेल फुल असतात, आहे त्या नाहीत बघ.
होय.
मग चैना महागाई म्हणताय, मग हे कुठलं आलं तुला सांगतो.
पाहिजे. अहो साहेब, मोठा मोठाच होत चाललाय, गरीब गरीबच होत चाललाय हो.
नाही, मोठा कुठला गरीब? गरीब कोण आहे गरीब? आता तुला सांगतो, घरात 40, 30-30, 40-40 हजार रुपये पगार आहे साध्या शिपायाला, लाखला 70,000 पगार आहे. कोणाला गरीब म्हणायचं तुला सांगतो. आणि माझं म्हणणं आहे बघ, कष्ट जिद्द पाहिजे, काम करायची वृत्ती पाहिजे, लक्षात ठेव. फुकट काय आणि गव्हर्नमेंट कनी ही नेते लोक हे मोफत देतो, ते मोफत देतो, ह्यांच्यात हिंमत आधी स्वतःच्या इस्टेट आणि द्या बघू जनतेला, देतात का बघा म्हणून. आता तर राहुल गांधीमध्ये 1 लाख रुपये देतो, ते तांदूळ मग काय चालेल? माणसांना काय काम पाहिजे का नको?
होय.
असं फुकट जी खायची सवय झाली तर का उपयोग आहे? आता 5 रुपयाने दिले तर तुला तर ते थाळी फुकट मिळते. काय चाललंय तू बघतोयस ना.
होय. होय.
आणि गरीब म्हणायचं कोणाला, हा मोठा प्रश्न आला. हा आता शेतकरी ज्याच्यावर हे चालतंय, निसर्गाने साथ दिली तर शेती आहे. आणि तुमच्या वस्तूला भाव पाहिजे आणि दुसऱ्याही वस्तू घेताना महाग म्हणणे हे योग्य आहे काय?
होय.
आज तुला जो 10,000 रुपये शिपायाला पगार होता तिथे 40,000 झाला, मग महागाई वाढणार का नाही?
होय.
जिथे 20,000 25,000 क्लार्क होतं तिथे 70,000 झाला.
मग ते 10-15% लोक तसे आहेत हो, बाकीच्यांचं काय?
नाही नाही, 10 काय अशी सगळे आहेत. आता व्यापारात पण तुम्हाला सांगतो किती मिळते सांग ना. आता तुम्हाला मटका खेळाय 2 नंबर सगळे धंदा फार्मात आहेत, बाहेर जेवाय खायला, मग म्हणायचं कसं यासनी? आज कोटी रुपयाची उलाढाल काय 10-15 जण घेत्यात तुला सांगतो. आता दारू बिरू प्याला किती, आता बघितलेच ना वस्तू हे झालेल्या असतात.
होय.
हा आम्ही राबतोय, आम्ही करतोय, मग तुम्ही महागाई म्हणता काय चालेल? एक गॅस वाढला आणि हे वाढला. आता तुम्हाला गव्हर्नमेंट तुला सांगतो तांदूळ गहू बिहू फुकट द्यायला आली का नाही? किती गोष्टी निम्मी ST भाडं तुम्हाला केली, एक एक ठिकाणी फुल लेडीजला.
द्यायला लागले. होय.
हा मग हे का नको म्हणून? मग महागाई कशाला पाहिजे तुम्हाला पैसे? चैन्या पूर्वी आपण सायकल होती, हा चटणी भाकरी वरक्या बटर खाऊन सुखी होतो.
होय.
आज तुम्ही पैसे असून पण तुम्ही सुखी नाही. तुम्ही निसर्गाला चॅलेंज करायला, निसर्ग हा सारा देव आहे.
हो हो.
ऊन वारा पाऊस ज्याच्या सुखी चालते तेच खरे देव आहे, त्याला तुम्ही चॅलेंज करा. ही परिस्थिती आहे. आणि काही गरीब गरीब नाही, आपला देश चांगला सुखी सुशिक्षित. आज तुला सांगतो पाकिस्तान, बांगलादेश, तुला सांगतो श्रीलंका आणि चीनची परिस्थिती बघितली तर आपला देश लई चांगला आहे. पण रडायची सवय आपल्या लोकांना आणि विरोधाला विरोध, चांगलं म्हणायचं नाही, उगाच उन्हाळं जाणं काढायचं, त्यामुळे आपली आबरू निघाली.
होय होय.
हा माझं स्पष्ट मत आहे. विजय साळुंखे सरदार. जय हिंद, जय महाराष्ट्र.